नमस्कार, Jayshree Marathi recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत मुलांच्या छोट्या टिफिनसाठी मुलांची रोगप्रतिकार शक्ती वाढवावी यासाठी तुमच्यासोबत रे लाडूची रेसिपी शेअर करत आहे. तर सर्वात पहिले आपण साहित्य बघून घेऊ. तिथं मी खजूर घेतली एक वाटी, अर्धी वाटी काजू, एक छोटी वाटी भरून किशमिश, अर्धी वाटी बदाम आणि अर्धी वाटी अक्रोड घेतले आणि सुकं खोबरं. सुकं खोबरं मी या वाटीने दोन वाटी घेतलेलं आहे. आणि खोबरं आपल्याला पूर्ण बारीक कट करून घ्यायचं, जेणेकरून मिक्सरला छान पटकन बारीक होते. तर त्यानंतर आपल्याला एक कढई ठेवून घ्यायची. कढईमध्ये सर्वात पहिले आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं फक्त आपल्याला हे दोनच मिनिटं भाजायचं आहे. पावसाळ्यामध्ये हे ड्रायफ्रूट थोडे नरम पडलेले असतात, तर त्यासाठी आपल्याला मिक्सरमध्ये लवकर निघावे आणि चवसुद्धा छान लागावी, त्यासाठी फक्त आपल्याला हे ड्रायफ्रूट खोबरं दोन दोन मिनिटं भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी दोन दोन मिनिटं हे खोबरं भाजून घेत आहे. खोबरं भाजताना आपल्याला गॅसचा फ्लेम अगदी कमी ठेवायचा. हाय गॅसवर आपल्याला हे खोबरं भाजायचं नाही. तर इथे मी दोन मिनिटं छान खोबरं भाजून घेत आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला पूर्ण हे खोबरं काढून घ्यायचं. फक्त दोन मिनिटं भाजलेलं आहे, बघू शकता तुम्ही हलका थोडा सोनेरी रंग आलेला आहे. इथे मी सर्व खोबरं एका प्लेटमध्ये काढून घेतलं. त्यानंतर त्याच कढईमध्ये अर्धी वाटी काजू, बदाम आणि अक्रोड हे टाकून सुद्धा आपल्याला दोन मिनिटं भाजून घ्यायचं. तर इथे मी छान भाजून घेतलं. हे सुद्धा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. पावसाळा असल्यामुळे सर्व काजू बदाम हे थोडे वातड होतात. थोडे भाजून घेतले की याची चव सुद्धा छान लागते आणि मिक्सरमध्ये सुद्धा खूप लवकर निघते. तर इथे मी दोन मिनिटं छान काजू बदाम हे भाजून घेतले. हे सुद्धा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला एक चम्मच तूप टाकून घ्यायचं. छोटा एक चम्मच तूप टाकायचं आपल्याला पोहे खायचे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पहिले किशमिश टाकून घ्यायचं आणि नंतर खजूर टाकून घ्यायचं. हे पण आपल्याला फक्त दोन मिनिटं भाजून घ्यायचे. याने खजूर थोडं सॉफ्ट होते, त्यामुळे आपल्याला हे छान भाजून घ्यायचं दोन मिनिटं. छान नरम सुत होते खो खजूर.
तर इथं मी छान मिन दोन मिनटं भाजून घेतलं आहे. सर्व साहित्य थंड करून घ्यायचं आणि नंतर मिक्सरच्या भांड्याला छान पहिले खोबरं टाकून घ्यायचं आणि खोबरं आपल्याला छान बारीक करून घ्यायचं. जास्ती प लगेच बारीक बनवायचं नाही, तर थोडं जाडसर ठेवायचं, कारण जास्त बारीक करायला जासाल तर खोबरं लगेच तेल सोडेल. तर इतपत आपल्याला छान बारीक करून घ्यायचं. एका भांड्यामध्ये काढून घेऊया. इथं सर्व खोबऱ्याचं बुरादा आपण काढून घेऊ एका प्लेटमध्ये. खाली भांड्याला बरंच लागलेलं असते, ते एका चमचने किंवा हाताने काढून घ्यायचं. तर इथे सर्व मी काढून घेतलं आणि त्याच भांड्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूटसुद्धा टाकून घ्यायचे. तर काजू बदाम वगैरे सर्व आपण यामध्ये परत टाकून घेऊया. आणि हे बारीक करताना आपल्याला मिक्सरचा भांड मिक्सर आपल्याला राहून राहून फिरवायचा आहे, थोडं थोडं, एक सारखं आपल्याला मिक्सर फिरवायचं नाही, थोडं थोडं करून मिक्सर फिरवून घ्यायचं, जेणेकरून थोडं जास्त बारीक नको आहे आपल्याला, थोडं जाडसर ठेवायचं आहे. बदामचे काप थोडे राहतात तर ते काढून घ्यायचे आणि बाकीचं साहित्य आपल्याला टाकून घ्यायचे याच्यामध्ये. जर बदामचे थोडे काप राहतात, कारण अक्रोड आणि बदाम काजू हे लवकर बारीक होतात आणि बदाम थोडी बारीक व्हायला वेळ लागते. तर इथं मी बदाम थोडी राहिली होती माझी, तर ती काढून घेतली. तर इथं सर्व साहित्य मी टाकून घेतलं आणि त्याच भांड्यामध्ये आपण जे खजूर भाजून घेतली ती सुद्धा टाकून घ्यायची. मात्र खजूर सुद्धा आपली थंड असली पाहिजे, जास्त गरम नको. हलकी कोमट असली तर चालते, पण जास्तच गरम नको. आणि हे लाडू तुम्ही शुगरवाल्यांना सुद्धा देऊ शकता, कारण यामध्ये आपण साखर गूळ कशाचाच यूज केलेला नाहीये. तर खजूर सुद्धा छान मी बारीक करून घेतले. तुम्हाला माहिती आहे पावसाळ्यामध्ये मुलं बरेच बिमार पडतात, कारण मुलांना इन्फेक्शन सुद्धा होते आणि पाण्यामुळे सुद्धा मुलं बिमार पडतात. तर हे सा पूर्ण खजूरचं साहित्य आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आणि हाताने छान मिक्स करून घ्यायचं. पूर्ण साहित्य एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं. याआधी मी तुमच्यासोबत टिफिन रेसिपी शेअर केलेल्या आहेत, तर तुम्ही आतापर्यंत बघितल्या नसाल तर त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ते नक्कीच जाऊन बघा, कारण झटपट होणाऱ्या रेसिपी मी तुम्हाला दाखवल्या आहेत. कारण आजकाल मुलांना सकाळची शाळा असते, तर सकाळच्या घाईमध्ये आपल्याला अर्धा तास किंवा एक तास स्वयंपाकाला आपण देऊ शकत नाही. फक्त दहा ते पंधरा मिनिटं होणारे आपल्याला अशा रेसिपी पाहिजे असते आणि पौष्टिकसुद्धा. तर अशा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, तर नक्कीच तुम्ही त्यासुद्धा जाऊन बघा. तर सर्व साहित्य हाताने छान एकजीव करून घ्यायचं.
आणि हे लाडू म्हणसाल तर मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढते. मुलांना तुम्ही असं काजू बदाम जर दिलं तर मुलं नक्कीच खात नाहीत. आणि एक छोटासा लाडू जर त्यांनी खाल्ला तर त्यांचे दिवसभर एनर्जी टिकून राहते. आणि हे लाडू खाल्ल्यानंतर मुलं पाणीसुद्धा पितात त्याच्यावर. आणि असं तुम्ही मुलांना पाणी वेळोवेळी तुम्हाला सांगावं लागते की मुलं पाणी प्या, पाणी. मुलांना दोन टिफिन द्यायचे असतात पुन्हा आपल्याला, तर सकाळच्या घाईमध्ये दोन टिफिन होणं शक्य नसते. तर असा एक छोटा टिफिनला लाडू द्यायचा आणि एक मोठा टिफिन तर आपण सहज बनवू शकतो पटकन. तर इथं सर्व साहित्य मी एकजीव करून घेतलं आणि एक छोट्या छोट्या साईजचे मी लाडू बांधून घेत आहे. साईज तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि तुम्ही यामध्ये खजूरचं प्रमाण थोडं वाढवू शकता, पण यापेक्षा कमी करू नका, कारण कमी जर केलं तर अगदीच गोड होणार नाही, खूपच फिक्के होतील. त्यामुळे खजूरचं प्रमाण थोडं वाढवलं तरी चालते, पण कमी करू नका. यामध्ये आपण साखर गूळ कशाचाच यूज केलेला नाहीये, त्यामुळे खजूरच याला गोडपणा आणते. तरी तुम्ही सर्व लाडू छान बांधून घेताय. आणि प्रत्येकच आईला टेन्शन असते की मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी काय करू. तर तुम्ही असे मुलांना लाडू बनवून दिले की तुम्हाला माहीतच आहे ड्रायफ्रूटमध्ये किती व्हिटॅमिन आहे ते. तर इथं सर्व लाडू मी बांधून घेते. आणि हे लाडू एक महिना जसेच्या तसेच राहतात, खराब होत नाही. पण एक महिना हे लाडू राहतच नाही, इतके छान चविष्ट होतात की हार्डली आठ ते दहा दिवसामध्ये हे लाडू पूर्ण संपून जातात. तर इथं पूर्ण लाडू मी छान बांधून घेतले. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणीसोबत, मित्रमंडळासोबत, सर्वांसोबत शेअर करा, कारण प्रत्येकच आईला टेन्शन नसते की मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी काय करावं. तर अगदी योग्य असं ऑप्शन आहे हे. आणि एकदा बनवून ठेवले की आठ दहा दिवस तुम्हाला टेन्शन राहत नाही. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन एक चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत.